बोर्ड केले होते. त्यामुळे मला त्या सहा इंचाचं सहा फूट झालं अक्षर तरी मला त्याची भीती गेली होती. मी विद्यार्थी उत्कर्ष मंडळाचे बॅनर जेव्हा करायचो किंवा चिंचपोकळीच्या ब्रिजवर लिहायचो तेव्हा एक अक्षर असं असायचं एवढं मोठं.
हां, हां.
त्यामुळे what is a proportion, त्याच्यातलं डिझाईन काय हे मला पूर्ण मिळालेलं होतं ते.
हां. नाही, पण भिंतीवर जेव्हा पहिल्यांदा लिहिलं ते एवढ्या मोठ्या अक्षरामध्ये, त्याला कसला ब्रश वापरतात मला माहिती नाही, ते एवढ्या मोठ्या अक्षरात लिहितात, तेव्हा त्याचा दबाव, ताण होता की अरे आपण त्या प्रपोर्शनमध्ये लिहू शकू का?
हो, नाही नाही, अजिबात नाही. तर दोन आठवणी सांगतो तुला अगदी मस्त. साईनबोर्ड करता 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 एक माणूस आमच्याकडे बा बा बागो सुर्वे नावाचे ग्रस्त होते. ते मला म्हणाले की चल तुला एक काम देतो. बोललो चला, नाहीतरी मला कामच करायचं. बोललो माझगावला घेऊन गेलेस. बोललो कुठे काम? समोर बोट आहे बघ समुद्रात, त्या बोटीवर नाव लिहायचं मत्स्यगंधा.
हं. अच्छा.
अरे पण जाणार ते आता मी तुला सांगतो. तुला बोटीवर गेल्यानंतर मला कमरेला पट रशी बांधली,
हां. <laughs>
हां, एक फळी, त्या फळीवर रंग, इथला जरा जरी बॅलन्स गेला तरी तो पाण्यात.
पाण्यात.
त्यामुळे काय आलं की कॉन्सन्ट्रेशन काय प्रकार असू शकतो तिथे कळला. आपलं काम आपण करायचं आणि त्यातून बाहेर पडायचं आणि ते चांगलं करायचं. त्यामुळे भीती ही होती, ती भीती संपलेली होती त्याच्यामध्ये.
हं.
गोरेगावला एक बोर्ड करत होतो. आता पद्धत काय होती त्यावेळेला, चार वाजता जायचं, एक वॉश मारायचा, रात्री आठ वाजता दुसरा वॉश मारायचा, मग रात्री बारा वाजता तो अपोलाईट कलर असायचा, तो दोन तासात सुकायचे. मग रात्री बाराला काम करायला सुरुवात करायचं आणि सकाळी रिटचिंग करायचं सगळं त्याच्यातलं थोडं थोडं, दुपारी दहापर्यंत घरी यायचं परत. आठ साडेआठच्या दरम्यान आम्ही दुसरी टचिंग करत असताना त्यावेळेला दारू पिऊन लोकं खूप फिरायची अशी रस्त्यावर. दहा तारीख झाली पगाराची की झिंगाणं सुरू व्हायचं ते.
हं, हं.
असाच एक झिंगत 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 माणूस माझा एक हात असा पकडलेला, दुसऱ्या हातात ब्रश, खाली डब्बा, ही खाली शिडी, त्याच्यात तो घोडा. बरोबरचा मुलगा होता, त्याला सू लागली होती, तो बाहेर गेला होता, त्याला विडी पण पाहिजे होती. तो आला आणि एवढा धडकला की माझा फक्त हात वर राहिला आणि खडा घोडा खाली पडला.
किती उंच होतं ते?
साईनबोर्ड जवळ पंधरा फूट.
बापरे!
आता हात सोडला तर खाली तो तंगडं तुटणार हे जाहीर होतं. मग जोर जोरान बोंब मारली, त्याला सांगितलं गोट्या गोट्या लवकर ये लवकर ये लवकर ये. तो कसा बसा आला, परत घोडा लावला, परत ते सुरू झालं. काय झालं की ही भीती होती ना सगळी, ही सगळी नष्ट झालेली होती त्याच्यातनं. बरं, अक्षरं लहान झालं मोठं झालं तरी त्याच्यातलं प्रपोर्शन बदलत नाही. ते लहान आणि मोठं होतं, पण त्याच्यातली स्पेस, त्याच्यातली
नाही, असं नाही, आम्ही फळ्यावर लिहायला गेलो ना तरी आमचं पहिलं अक्षर वेगळं असतं आणि शेवटचं अक्षर वेगळं होतं.
नाही. आता याच्यामध्ये याच्यामध्ये एक सांगतो तुम्हाला, कॅलिग्राफीकडे टुवर्ड्स आलो की आपण कन्सिस्टन्सी, कॉन्सन्ट्रेशन, मेडिटेशन हे सगळं करावं लागतं. म्हणजे तुम्हाला आपोआप होतं. एक उभी रेषा काढायला कधी कधी एक एक महिना लागतो.
हो.
हां, आणि त्याच्यातनंच मी एक फिलॉसॉफी केली की एक उभी रेषा काढली तर उभं राहायला शिकता.
हम्म.
एका रेषेच्या बाजूला दुसरी रेषा आली तर त्यात डिस्टन्स किती आहे हे जेव्हा समजतं तुम्हाला, तेव्हा दोन माणसांमध्ये अंतर किती असतं हे त्या दोन रेषा ठरवतात. कारण मी माझ्या मैत्रिणीशी बोलताना वेगळं असणार, माझ्या बायकोशी बोलताना वेगळं असणार, माझ्या प्रत्येक वेळेला अंतर बदलत असणार, माझ्या सरांशी बोलताना वेगळं असणार, मी तुझ्याशी बोलताना वेगळं असणार. ही अंतरं जस्टिफाय करत गेलो आणि त्याला ती फिलॉसॉफी सांगत गेलो. How vertical line is important line, ती की काढणं किती कठीण आहे. आणि मग त्याच्यावर पूर्ण आज मी कॉर्पोरेट लेवल मध्ये वर्कशॉप करत असतो. कारण कट जी लाईन करणंच कठीण असतं आणि लाईन जोडत गेलात की डिझाईन व्हायला लागतं. ही साधी सोपी पद्धत आहे. पण मला डिझाईन येत नाही की मला तुझ्यासारखं लिहिता नाही, मला नको लिहूस तू माझ्यासारखं, ते जमणार पण नाही, तू माझ्यासारखं होऊही नकोस, तू तुझं मांड, मग आपण त्याच्यावर काम करूया. एवढा कॉन्फिडन्स जेव्हा द्यायला लागतो ना त्या त्यावेळेला प्रत्येकजण स्वतः एक्सप्लोर करायला लागतो. कारण शेवटी तुमची भाषा तुम्हाला येत असते, तुम्हाला काय वेगळं लिहायचं नसतं, फक्त टूल्स बदलतात आणि लिखाणाचे थोडे नियम असतात ते बदलायला हळू, पण ती प्रोसेस आहे. जर प्रोसेसमधनं गेलात तर मी सांगतो, दहा वर्ष मी बेसिकची प्रॅक्टिस करत होतो. आज लोक दहा तास दहा मिनटं पण करायला तयार नाही आहेत.
बेसिकची प्रॅक्टिस म्हणजे?
म्हणजे उभी रेषा, आडवी रेषा, शब्द शब्द लिहिणं
पण पण असं आहे की नाही, पण उभी रेषा, एक रेषा काढायला एक महिना जातो, म्हणजे उभी रेषा तर कोणीही काढू शकतं.
इतकं सोपं नाही ते. मी काढून दाखवा, मी चॅलेंज आहे माझं. आज कॅलिग्राफीच्या क्लासमध्ये गेल्यानंतर प्रत्येक एक एक दिवस कधी कधी लोक पेन पकडायला शिकतात, त्याच्यातलं प्रेशर पकडायला शिकतात, तुमच्या हाताचं प्रेशर, पेनाचं प्रेशर. कारण पेन जेव्हा इथे पकडतात त्यावेळी त्याची संवेदना इकडे आलेली असते डोक्या मेंदूमध्ये. पण याचा विचार कोण करत नाही. याचं फक्त कसंही पेन पकड आणि लावू ना तू.
पण असं आहे की त्याचा जर जास्त विचार करायला गेला तर काहीच करता येणार नाही. आपण तो इतकं स्वाभाविकपणानं करतो त्यामुळे धडाधड करत जातो.
नाही नाही
तो असं पकडायचा, मग तो त्याचं इथं जाईल, मग नाहीतर तो इकडे जाईल, असं जर करत बसला.
नाही ते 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 जर तुम्हाला कॅलिग्राफी प्रॉपर शिकायची असेल, त्याच्यातलं डिझाईन शिकायचं असेल,
पण नाही, पण मला ते एक रेषा, एक स म्हणजे सरळ रेषा अशी सरळपणानं सोपेपणानं मारता येत नाही, असं आहे
नाही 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 येत, ते कठीण आहे ते, कारण त्याचं प्रेशर तुम्हाला कळत नाही.
का? काय अडचण
पेन असतं,
नाही? एकसारख्या दोन रेषा काढणं कदाचित अवघड असेल.
एक रेषाही काढणं कठीण आहे. एका रेषा काढताना त्याचा फॉर्टी फायचा अँगल असतो पेनाचा, तो कट झालेला असतो, तो कट झालेला पे